मुलं माणसं, म्हातारा म्हातारी,
चांगलं आहे संभा, एक नंबर.
तुझी बायको माझी पोर आहे ती का बरी?
हा, ह्याच लागू आहे ती.
नाही लगा आलं तुझ्या मनात शनिवार आयतवार सारखाच येणार.
तुझ्या लय मनात संभा.
तसं नव्हे रे, तू राहायला कुठं आहेस?
हा, पुण्याला.
माझी दोन पोरं शिकायला कुठं आहेत?
ए माझं वय
तेच म्हटलं, तुझी बायको माझी पोरं शिकायला येते, बरी येते का?
नाही नाही, बरी आहे पोरं संभा घेऊन जा, नाही तर औषध पाहिजे.
नाही त्या अवलादीतला आहेस तू.
उन्हाळ्याच्या आजारी पडते ते रे.
आहे ना, बरं आहे ना?
होय होय.
कसंही माणसाच्या जीवनामध्ये सुख दुःख हे कायमच आहे.
बर.
माणूस किती जरी सुखात चालत असला तर दुःख हे कुठे तर पांघरून घेऊन बसलेलं असतं, त्या माणसाला माहिती नसतं.
होय होय.
ते दुःख कधी डोकं वर काढेल, कधी आडवं येईल, काही सांगता येतं का?
बरोबर.
म्हणूनच म्हटले जीवन ही सुखदुःखाची जाळी, जीवन ही सुखदुःखाची जाळी, त्यामध्ये अडकले मानव कोळी.
हा. बर.
एकाने दुसऱ्याचा घात करावा हीच जगाची परंपरा.
हा.
म्हणून सांगतो, जपून पाऊल टाकतो जीवनातल्या मुसाफिरा.
बर बर.
माणसानं नेहमी विचारपूर्वक पाऊल टाकलं पाहिजे, त्यातून माणसाला अभिमान गर्व हा नसावा.
बर. हा नसाव.
मनानेच मोठा करतो ताटा कीर्ती त्याची होईल का?
बर.
मनानेच मोठा करतो ताटा कीर्ती त्याची होईल का? परकी स्त्री परकी नार जर घरी आणली तर घरच्या लक्ष्मीची सर तिला येईल का?
नाही येणार.
घरची लक्ष्मी ती घरचीच लक्ष्मी.
होय होय.
कळलं तर आहे, नाही तर काहीच नाही.
बरोबर.
दारूपासून अलिप्त झालो.
दारू सुटली.
दारूनं कुणाचं चांगलं झालंय का?
ए
जो दारूत रंगला त्याचा संसार भंगला.
होय होय.
बाटलीतून बाटला तो जीवनातून उठला.
सुटला.
दारू कशी आहे तुम्हाला माहिती का?
आणून दे मग सांगतो.
या आईला ह्या औलादीतला आहेस का?
अरे तूच म्हणत की दारू कशी आहे कशी?
तसं नव्हे रे, दारू कशी आहे? दारू ही नरक आहे, दारू नरक आहे, त्यामध्ये नऊ सागरचा अर्क आहे.
हा हा
बनवणारा धूर्त आहे पण पिणारा मूर्ख आहे, असा काही शाहिरांचा तर्क आहे.
बरोबर.
दारू बनवणारा बघ लखोपती करोडपती होतोय.